योगी सर्वकाळ सुखदाता हा संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या अभंगामध्ये संत एकनाथ महाराजांनी पाणी आणि योगी यांची तुलना केलेली आहे. योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे त्यांनी अनेक उदाहरणांतून म्हणजेच दृष्टांतांतून स्पष्ट केलेले आहे. आता एकनाथ महाराज योग्याचं श्रेष्ठत्व सांगताना काय सांगतायत? जेवी चंद्र किरणे चकोरांसी. एकनाथ महाराज म्हणतात जेवी म्हणजे ज्याप्रमाणे, चंद्रकिरणे चकोरांसी, चकोर एक काय तर काल्पनिक पक्षी आहे आणि तो चंद्रकिरणांचं सेवन करून जगतो, अन्य कोणतंही अन्न खात नाही. तर एकनाथ महाराज म्हणतात जेवी चंद्रकिरणे चकोरांसी, चकोराला जसं चंद्रकिरण प्यायला हवं तसंच काय पांखोवा जेवी पिलियांसी. पांखोवा म्हणजे पक्षिणीचे पंख आणि पिलियांसी म्हणजे पिल्लांना. चकोर पक्षाला चंद्रकिरण प्यायला हवे असतात किंवा लहान पक्ष्यांना जसे पक्षिणीच्या पंखांचा आसरा असतो. जीवन जैसे का जीवांसी, चकोराला चंद्रकिरण, लहानग्या पिल्लांना पक्षिणीचे पंख आणि सर्व जीवमात्रांना पाणी हे हवंच असतं. तेवी सर्वांची मृदुत्व, त्याचप्रमाणे योगी पुरुषाच्या मनाचा मऊपणा, कोमलता सर्वांना हवीशी वाटते. कशी? त्याच्यासाठी दृष्टांत दिला पहिला चकोर आणि चंद्रकिरण, दुसरं उदाहरण दिलं पिल्ल आणि पक्षिणीचे पंख, तिसरं उदाहरण दिलं, दृष्टांत दिला पाणी आणि जीवमात्र. त्यांच्याचप्रमाणे योगी पुरुषाच्या मनाचा मऊपणा, कोमलता ही सर्वांना हवीशी वाटते. आता योगी पुरुष आणि पाणी यांची तुलना एकनाथ महाराज करतायत. जळ वरी वरी क्षाळी मळ.
जळ वरी वरी क्षाळी मळ. वरी वरी म्हणजे वरून वरून, जळ म्हणजे पाणी आणि क्षाळी म्हणजे धुते, मळ म्हणजे घाण. काय म्हणतात एकनाथ महाराज? जळ वरी वरी क्षाळी मळ, पाणी वरवरचे डाग किंवा मळ धुवून टाकते. पाणी वरी वरी क्षाळी मळ, वरवरचे डाग किंवा मळ धुवून काढते. योगी सबाह्य करी निर्मळ, पाणी वरवरचा मळ घाण धुवून टाकते, तर योगी काय करतो? सबाह्य करी निर्मळ. सबाह्य म्हणजे आतून बाहेरून निर्मळ करतो, स्वच्छ करतो. कोण? योगी. पण योगी सर्वांची मने जी आहे ती अंतर्बाह्य निर्मळ करतो. ते पाण्याला जमत नाही, पाणी फक्त वरवरचा मळ धुवून टाकते. उदक सुखी करी एक वेळ. उदक म्हणजे पाणी. पाणी पिणारास पाणी जे आहे ते एक वेळचं सुख देते. योगी सर्व काळ सुखदाता. पाणी वरी वरी क्षाळी मळ, पाणी वरवरचे डाग किंवा मळ पुसून टाकते. योगी सबाह्य करी निर्मळ, योगी मात्र आतून बाहेरून माणसांची मनं जी आहेत ती निर्मळ करतो, स्वच्छ करतो. उदक सुखी करी एक वेळ, पाणी काय करते? एक वेळ प्यायल्यास जीवाला आनंद देते, परंतु योगी सर्व काळ सुखदाता, योगी मात्र सर्व काळी सुख देणारा असतो. उदकाचे सुख ते किती? एकनाथ महाराज म्हणतात पाण्यापासून किती समाधान मिळते, सुख मिळते? तर तहानलेल्या माणसाला पाणी प्यायल्यावर फक्त क्षणाची तृप्ती, क्षणाचे सुख मिळते. सवेची क्षणे तृषिते होती. तहानलेल्या माणसाला पाणी प्यायल्यानंतर क्षणाची तृप्ती मिळते, पण योगी दे स्वानंद तृप्ती, सुखासे विकृती पै नाही. पण योग्याकडून मिळणारं सुख आहे ते परम सुख आहे, अक्षय सुख आहे, न संपणार आहे, न संपणार आहे. कारण तिला विकृती नाही, त्याच्यामध्ये दोष नाही. कोणामध्ये? योग्याकडून मिळणाऱ्या सुखामध्ये.
योगी सर्व काळ सुखदाता आहे. पाणी फक्त तहानलेल्या माणसाला क्षणाची तृप्ती देते, क्षणाचे सुख देते, पण योग्याकडून मिळालेलं सुख मात्र अक्षय असते, न संपणारं आत्मसुख असते, ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची विकृती म्हणजे दोष नसतो. उदकाची जे मधुरता ते रसनेची तत्वता. पाण्याची गोडी, उदक म्हणजे काय? पाणी, त्याची गोडी. पाण्याची गोडी फक्त जिभेला तृप्त करते, ते रसनेची तत्वता. रसना म्हणजे जीभ आणि मधुरता म्हणजे गोडी, माधुर्य. कोणाचं? पाण्याचं. कोणाला कळते ते? जिभेला. जिभेला तृप्त करते पाण्याची गोडी, समाधान देते. पण योगी यांचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिया. पाण्याची गोडी फक्त जिभेला तृप्ती देते, समाधान देते, पण योगी पुरुषाने दिलेला गोडवा सर्व इंद्रियांना शांत करतो, समाधान देतो. योगी याचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिये. निवविता म्हणजे संतुष्ट करणे, क्षमवणे, शांत करणे. कोणाला? सर्व इंद्रिया, सर्व इंद्रियांना.